तर ठाकरे सेनेनं आरक्षण सोडतीवर बहिष्कार टाकला आहे, आक्षेप नोंदवलेला आहे. मुंबईवर हा अत्याचार आहे असं Kishori Pednekar म्हणतायत. मुंबईसाठी ही आरक्षण सोडत म्हणजे ही मॅनेज केलेली आरक्षण सोडत आहे असा आरोपही ठाकरे सेनेनं केलेला आहे. ठाकरे सेनेच्या गटनेत्या Kishori Pednekar यांनी जोरदार आक्षेप घेतलेला आहे या आरक्षण सोडतीवर. ही आरक्षण सोडत ठरवून काढलेली आहे असं त्या म्हणाल्यात. मुंबईमध्ये ओपन आणि महिला नगरसेवक कसं, महापौर कसं असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. यापूर्वीच्या दोन वेळाही महापौर हे खुल्या प्रवर्गासाठीच हे पद राखीव होतं मुंबईमध्ये आणि आत्ता पुन्हा एकदा जर चक्राकार पद्धतीनं ही आरक्षण सोडत काढली जाते तर मग या नियमातून मुंबईला का वगळलं असा सवालही उपस्थित केलाय. सत्ताधाऱ्यांकडे बघून सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं ही आरक्षण सोडत आहे असाही आरोप ठाकरे सेनेनं केलेला आहे. ही आरक्षण सोडत ठरवून काढल्याचं म्हटलेलं आहे. ओबीसी प्रवर्गातल्या महिलांवर हा अन्याय असल्याचं यावेळेला Kishori Pednekar यांनी म्हटलंय.